सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
मी संजय गाडे. नुकत्याच सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये तुतारी या चिन्हावरती आर पी आयचा पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. खरं म्हटलं तर ही निवडणूक तिघांमध्येच झाली. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपकडून उमेदवार होते, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब हे महाविकास आघाडीकडून उमेदवार होते आणि या दोघांच्या मध्ये माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस निवडणूक लढवत होता. मात्र निवडणूक प्रक्रिया म्हणजे लोकशाहीचा हा मोठा महोत्सव असतो. या महोत्सवाचं पावित्र्य जोपासण्याची जेवढी जबाबदारी जनतेची आहे तेवढीच जबाबदारी ही प्रशासकीय अधिकाऱ्यांची असते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एवढा मोठा सेन्सिटिव्ह वर्ग असलेला सातारा लोकसभा मतदारसंघ, सातारा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र दुडी साहेबांनी अगदी चांगल्या पद्धतीने प्रक्रिया हाताळली. साधा दगडही कुठे पडला नाही किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही. मात्र निवडणूक प्रक्रियेच्या नंतर आपण जर काही गोष्टीचं अवलोकन केलं तर जिल्हाधिकारी महोदयांनी जी काही कसरत घेतली, जे काही प्रयत्न केले, जी काही धावपळ केली, या सगळ्यावरती पाण्याचा शिंतोडा टाकण्याचं काम सेतू विभागाकडून केलं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण कराड तहसीलदार कार्यालयामध्ये सेतू चालवणारा काय त्याचं नाव विशाल
स्वामी.
स्वामी नावाचा जो कोण आहे तो कराडला सेतू विभाग चालवतोय आणि सेतू विभाग चालवत असताना पेपरचा लो रोल आणणं, स्वतःची स्वतः कामं करणं किंवा तो रोल विकत घेऊन त्याची प्रिंटिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी क्रमप्राप्त असतात. मात्र एक प्रश्न महत्त्वाचा अधोरेखित होतो की निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जी आम्ही काय उमेदवार म्हणून जी काय कागदपत्र सबमिट केली होती तर ती उमेदवार म्हणून सबमिट केलेली कागदपत्र त्या सेतूवाल्याकडे गेली कशी, ही गोपनीयता भंग झाली कशी, हा संशोधनाचा मुद्दा ठरतो. आपण जर या पावतीचं अवलोकन केलं तरी पावती सेतू कराड पोच पावती आहे आणि ही पावती तहसीलदार म्हणून दिली गेलेली आहे. मात्र ही पावती देत असताना या पावतीच्या पाठीमागच्या बाजूला जर आपण बघितलं तर तुम्हाला एक मिनिट या ठिकाणी फॉर्म नंबर सतरा C part second result of counting याच्यामध्ये एक नंबरला आनंद थोरवडे, दोन नंबरला उदयनराजे भोसले, तीन नंबरला शशिकांत शिंदे, चार नंबरला प्रशांत कदम, पाच नंबरला आणि प्रत्यक्ष नऊ नंबरला गाडे संजय कोंडेबा हे माझं नाव आहे. मी ही गोपनीय जी काय कागदपत्र असतात किंवा निवडणूक विभागाची कागदपत्र असतात, ही कागदपत्र त्या सेतूवाल्याकडे गेली कशी? एक तर प्रश्न निर्माण होतो की त्यांना ती कागदपत्र चोरी केलेली असावीत किंवा निवडणूक शाखेतला कुठला तरी पदाधिकारी किंवा कुठला तरी कर्मचारी असावा ज्यानं पैशाच्या लालचेपोटी ही सगळी कागदपत्र रद्दीच्या भावात त्या सेतूवाल्याला विकलेली असावीत. बरं, याच्यामधनं दूरगामी परिणाम काय होऊ शकतो? माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस हा भाग एक सोडून द्या, मी एक टिपिकल कॉमन मॅन आहे, सर्वसामान्य कुटुंबातला आहे. मात्र ज्यांनी सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलं ते शशिकांत शिंदेचं नाव तीन नंबरला आहे. आणि याही पलीकडं आमचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शि शिवाजीराजे भोसले यांचे थेट तेरावे वंशज उदयनराजे भोसले यांचं दोन नंबरला नाव आहे. हा सेतुवाला जी दाखला देतोय ती दाखला एका बाजूला देतोय आणि दुसऱ्या बाजूला त्या नावाची प्रिंटिंग आहे. उदयनराजेंचं बी नाव उभा आडवं टराटरा फाडलं जातंय, शशिकांत शिंदेचं बी नाव फाडलं जातंय आणि माझ्यासारख्या उमेदवाराचं बी नाव फाडलं जातंय. ही आमची थट्टा नव्हे का? ही आमची विटंबना नव्हे का? शिवरायांच्या तेराच्या वंशांची ही विटंबना नव्हे का? आणि हा सगळा प्रकार चालू असताना सातारा जिल्हा निवडणूक आयोग नेमका झोपा काढतोय का भांग पिऊन बसलाय हा संशोधनाचा मुद्दा ठरतोय. माझी लोकसभा निवडणुकीतला उमेदवार म्हणून मी तीन नंबरचं मतदान घेतलेलं आहे. तीन नंबरचं मतदान सदतीस हजार बासष्ट मतदान मी घेतलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला शशिकांत शिंदेला पराभव मानावा लागलाय तर दुसऱ्या बाजूला उदयनराजे भोसलेंचा निसटता विजय झालाय आणि याला कारणीभूत निव्वळ संजय गाडे ठरलाय. म्हणून माझी या सेतूचा जो कोण चालवणारा स्वामी आहे, मराठीमध्ये म्हण आहे स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, पण मला असं वाटायला लागलंय हा स्वामी तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकाऱ्याचा हा पैशाविना भिकारी आहे का? हा पेपर बाहेरून आणू शकत नाही का? या सेतू चालवणाऱ्यावरती तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात आली पाहिजे. याच्याशी लागेबांधे असणाऱ्या निवडणूक शाखेतले कोण कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेतूवाल्याचा सेतू परवाना रद्द करून त्याच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण हा प्रकार एका कागदापुरता मर्यादित झालेला नाही. अशी शंभर शंभर कागद माझ्याकडे उपलब्ध झालेले आहेत. हा दुसरा कागद आहे, हा एक झाला, हा दुसरा कागद झाला. पोच पावती सेतू कराड, पाठीमागं सुद्धा तेच आहे. नऊ नंबरला गाडे संजय कोंडीबा, उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे. ही जरी पावती तुम्ही बघितली, पोच पावती सेतू कराड याच्या पाठीमागं जर तुम्ही बघाल तर मला वाटतं संजय कोंडीबा गाड्याच्या नंतर खालचा जो कोण आहे त्याला कापून टाकलेला आहे. म्हणजे ही काटछाट करायचा उद्योग, इतके पैसे वाचून हा सेतूवाला कराडमधल्या तहसीलदाराला तर हप्ता देत नाही का? हा सेतूवाला कराडमधल्या प्रांताला तर हप्ता देत नाही का? मग या सेतूवाल्याबरोबर कराडचा तहसीलदार आणि कराडचा प्रांताधिकारी ह्यांचे काय आर्थिक देवाणघेवाण आहेत का? जर यांच्या आर्थिक देवाणघेवाण नाहीत तर कराडचा तहसीलदार आणि कराडचा प्रांताधिकारी काय भांग पिऊन खुर्चीवरती बसलेले असतात का निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून? ह्या असल्या नालायक अधिकाऱ्यांच्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघ अगदी चांगल्या पद्धतीनं हाताळणारे माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र दोडीसारखे कर्तव्यदक्ष अधिकारी बदनाम होत आहेत. मात्र या प्रांताला किंवा तहसीलदाराला लाज ना लज्जा राहिलेली आहे.
यांचा जर या गोष्टीत काय सहभाग नसेल तर पहिल्यांदा या स्वामीवरती हरामखोरावरती फौजदारी गुन्हा दाखल करा आणि त्याचा सेतू परवाना तात्काळ रद्द करा. काल परवा माझ्या वाचण्यात आलं काहीतरी त्याला तेवीस का बत्तीस लाखाचा दंड झालेला आहे. हा काय शासनाचा किंवा सरकारचा जावाय नाही किंवा कुठल्या मंत्र्याचा जावाय नाही. जे सातारा जिल्हा प्रशासनाला चॅलेंज करणारा हा जर स्वामी असेल तर या स्वामीला त्याची लायकी दाखवण्यासाठी शासनानं तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा. या प्रकरणात कराडमधल्या एका नामांकित चॅनलनं,
विश्व सिटी.
विश्व सिटी नावाच्या चॅनलनं तीन भाग पब्लिश केलेले आहेत. मग हे बाकीचं निवडणूक निवड आयोग जो आहे किंवा निवडणूक कमिशन जे आहे, निवडणूक विभाग आहे, हा झोपलाय की काय? एक भाग पब्लिश झाल्या याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित होतं, मात्र त्या कर्तव्यदक्ष चॅनलवाल्यांनी तीन भाग पब्लिश केले तरीसुद्धा त्याच्यावरती कारवाई होत नाही. म्हणजे आमचं ठाम मत आहे, कराडचा तहसीलदार, कराडाचा प्रांत याचे याच्याबरोबर लागेबंदी असले पाहिजेत किंवा याच्याकडून त्यांना हप्ता चालू असला पाहिजे. त्याशिवाय निवडणूक शाखेतली कागदपत्र बाहेर जाऊ शकत नाहीत. पहिल्यांदा याच्यावरती कारवाई करा. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे आरपीआयच्या वतीनं की कराडचा तहसीलदार आणि कराडचा प्रांत याच्यावरती सुद्धा खातेने चौकशीचे आदेश पारित करा, त्यांच्यावरती कारवाई करा. हा आमचा अपमान आहे, ही लोकशाहीची थट्टा आहे. लोकशाहीने आम्हाला निवडणूक लढवण्याचा दिलेला अधिकार त्याची चालवलेली विटंबना नव्हे का? विद्यमान जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने कर्तव्यदक्ष सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय समीर शेख साहेबांना जाहीर विनंती करतो की या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी आणि कराडला जे कोण तुमचे पी आय असतील, ए पी आय असतील किंवा डी वाय एस पी असतील त्यांना सांगून तात्काळ या हरामखोर स्वामीवरती गुन्हा दाखल करा आणि आमची चालवली थट्टा थांबवा. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.